आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. भरदिवसा दोन टोळ्यांमध्ये गोळीबार, एकमेकांवर झाडल्या गोळ्या. औद्योगिक वसाहतीमधील स्क्रॅप व्यवसायातील वर्चस्वातून दोन टोळ्यांमध्ये गोळीबाराचा थरार आदमापूरमधील एका हॉटेलमध्ये घडला. यात मांडीत गोळी लागून श्रीकांत तानाजी मोहिते, वय बत्तीस, राहणार समता कॉलनी, पुलाची शिरोली, जखमी झाला. त्याला सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेनं तातडीनं हालचाली करत दोन्ही टोळ्यातील दहा संशयितांना ताब्यात घेतले. गुन्ह्यात वापरलेले दोन गावठी कट्टे, दोन राऊंड तलवार, कोयता जप्त केला. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल. शिरोलीमध्ये दोन दिवसांपूर्वी रोहित सातपुते टोळीनं विनायक सुकुमार लाडकोळी याच्यावर हल्ला केला होता. या प्रकरणी विनायकनं दिलेल्या फिर्यादीवरून सातपुते टोळीचा आठ जणांवर गुन्हा दाखल आहे. लाड सध्या मुरगुडमध्ये राहतो. गुरुवारी झालेल्या भांडणानंतर तो आदमापूर इथं हॉटेलमध्ये राहण्यास गेला होता. हॉटेल बाहेर थरार. लाडनं फिर्याद दिल्याचा राग सातपुते टोळीला होता. विनायक त्याच्या मित्रासोबत आदमापुरातील एका हॉटेलमध्ये थांबल्याची माहिती सातपुते टोळीला मिळाली. टोळीनं शनिवारी सकाळी सातच्या सुमारास हॉटेलमध्ये शिरून विनायक लाडवर गोळीबार केला, तर लाडच्या टोळीनंही प्रत्युत्तर देत गोळीबार केल्याचं एकच धावपळ उडाली. दोन्ही बाजूला सुरू असलेल्या गोळीबारात श्रीकांत मोहिते पायाला गोळी लागून जखमी झाला. पोलिसांची तारांबळ. विधानसभा निवडणुकीच्या निकालासाठी बंदोबस्त तैनात होता. पहाटेपासून पोलीस रस्त्यावर असतानाच आदमापुरात गोळीबाराचा प्रकार घडला. सुरुवातीला गोळीबार राजकीय कारणातून झाला असल्याची अफवा पसरल्यानं पोलिसांची तारांबळ उडाली. भुदरगड पोलीस काही वेळातच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी लाडला ताब्यात घेतलं. पोलिसांनी हॉटेल परिसरातून अनिकेत लाड, अनिकेत राऊत, आशिष वाडकर या लाडच्या साथीदारांना ताब्यात घेतले. पोलिसांनी वेळीच अटक केली असती तर. गुरुवारी रात्री शिरोलीत दोन गटात हाणामारी झाली. या प्रकरणी सातपुते टोळीच्या आठ जणांवर गुन्हा दाखल आहे. दोन टोळ्यांमध्ये वारंवार भांडणाचे प्रकार सुरू असताना वेळीच पोलिसांनी संशयितांना अटक केली असती तर गोळीबाराचा प्रकार घडला नसता, अशी चर्चा शिरोली परिसरात सुरू आहे.